सर्व माझ्या लाडक्या बहीण योजनेंना अशी आनंदाची एक बातमी आहे. ज्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले होते, त्यांनी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या ज्या महिलांनी अर्ज केले होते त्यांना आता पेमेंट पडायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला चार हजार पाचशे रुपये हे पेमेंट आज पंचवीस सप्टेंबर रोजी बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. ज्या महिलांना पेमेंट जमा झाले नाहीत त्यांनी आपल्या बँकेत जाऊन बँक सीडिंग करणे, आधारशी बँक खाते लिंक करणे किंवा नवीन खाते ओपन करून त्यामध्ये बँक आधार सीडिंग करून आपले खाते लाडकी बहीण योजनेसाठी जोडावे, जेणेकरून त्यांना येणारी ही चार हजार पाचशे रुपये पाच चार हजार पाचशे रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यावरती येईल. तर अशाप्रमाणे आजची आनंदाची बातमी होती. तुम्हाला अशाच आनंदाच्या बातमीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नव अजून नवीन लाभार्थ्यांकडे पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.